Shree Swami Samarth. नमस्कार सेवेकरांनो, आज मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण का करावं, त्याचे फायदे काय हे सांगणार आहे. आत्ता दत्तजयंती जवळ आलेली आहे. आता सप्ताहसुद्धा सुरू होत आहे. चला आपण गुरुचरित्र केल्यानंतर आपल्याला त्याचे काय फळ भेटते हे बघणार आहोत. गुरुचरित्र पारायण म्हणजे, गुरुचरित्र म्हणजे हा आपला पाचवा वेद आहे. वेदांपैकी पाचवा वेद हे गुरुचरित्र मानतात. यामध्ये दत्त महाराजांनी आपल्याला खूप काही गोष्टी सांगितल्या आहेत, शिकवण्यासारखं या पारायणामध्ये आहे. यातून आपल्याला शिकायचं आहे. तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाला बसण्याच्या अगोदर आदल्या दिवशी 4 कुत्र्यांना पोळी खाऊ घालायची आहे आणि एक गाय, गाईलासुद्धा खाऊ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला या गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आदल्या दिवशी ते केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला, आपण जर घरी करणार आहे असाल तर आपल्या पूजाविधी असा गुरुचरित्राची पोथी, माळ आणि कलश आणि महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा किंवा स्वामी समर्थांचा फोटो मांडायचा आहे. आणि हे पारायण करताना आपल्याला ब्रह्मचारित्र पाळायचं आहे. अजून चटईवर झोपायचं आहे आणि खाण्याचे सुद्धा नियम आहेत. त्यासाठी खाण्याचे नियम म्हणजे असे आहेत, खाताना कांदा, लसूण, डाळ, भात हे आपल्याला खायचं नाही. जर तुम्ही भाकरी खात असाल तर पूर्ण पारायण पार पडेपर्यंत भाकरी खायची. पोळी खात असाल तर पोळी पूर्ण पारायण होईपर्यंत 2 टाईम पोळी. पालेभाज्या तुम्ही कुठल्याही खाऊ शकता, पण द्विदल धान्य खायचं नाही. आणि आपल्या गावची शिवा ओलांडून 7-8 दिवस कुठे जायचं नाही. हे पारायण म्हणजे खूप सोप्या पद्धतीने आहे. यामध्ये घाबरू नये. पारायण करताना मनात काही शंकाही आणू नये. या पारायणाचे खूप काही फायदे आहेत. 7 दिवस पारायण करताना पहिल्या दिवशीचे, दुसऱ्या दिवशीचे, तिसऱ्या दिवशी, चौथा दिवस, पाचवा दिवस, सहावा दिवस, सातवा दिवस असे अध्याय क्रमांक दिलेला आहे. त्याप्रमाणे आपण हे पारायण करायचं आहे. आणि दत्त जयंतीचं पारायणाला सुरू केले तर 7 दिवस पूर्ण पारायण करून दत्त जयंतीची समाप्ती 8व्या दिवशी करायची आहे. ह्या पारायणाने आपल्यामध्ये आपल्या मनातील वाईट विचार निघून जाऊन आपल्या मनात सदैव चांगले विचार राहतात. आपल्या संसारामध्ये काही अडीअडचणी असाल तर या पारायणाने त्या अडीअडचणी दूर होतात आणि आपल्याला भरपूर काही शिकायला भेटते.
आणि केंद्रामध्ये पारायण जर केले तर आपल्याला भरपूर पारायणाचे लाभ भेटतं, फळ भेटतं. आपल्याला जर केंद्र दूर असेल तर आपण घरीही पारायण करू शकतो. जवळ असेल तर आपण केंद्रात केले तरी चालते. केंद्रात केले तर आपल्याला भरपूर प्रमाणात त्याचं फळ भेटतं आणि आपल्याला इतर सेवाही घडतात. तिथे प्रहारे पण असतात. आपल्याला प्रहाऱ्याचंसुद्धा पुण्य भेटतं. दत्तजयंतीमध्ये प्रहारे केल्याने आपले जन्मजन्मांतरांची पापां नाहीसे होऊन आपल्याकडून चांगले.